नमस्कार यूट्यूब फॅमिली, आज आपण तुळशीबागेत आलो आहे आणि आज आपण हे सगळं देवाचं बघतोय. तर देवासाठी काय काय तुम्हाला गोष्टी लागतात त्या ह्या तुलसी व्हरायटीमध्ये भरपूर काही गोष्टी आहेत बघा. ह्या असं म्हणजे पुण्यातच मिळू शकतं हे, मुंबईत आपल्याला हे असं सगळं फार बघायला मिळत नाही. तर हे बघा, हे लामण दिवा म्हणतात ह्याला. हा बघा किती सुंदर आहे लामण दिवा हा. नंतर हे धूप दाखवायचे आहे. लामण दिवे तर खूप प्रकाराचे ह्यांच्याकडे आहेत. त्याच्यानंतर हे बऱ्याचशा गोष्टी आहेत बघा, किती सुंदर आहे. श्रीकृष्णाच्या तर अनेक मूर्त्या आहेत बघा, वेगवेगळ्या अँटिक मटेरियलमध्ये आहेत हे बघा. थोड्याशा ह्या सगळ्या कुठलं काय आपल्याला कुठला देव आपला आहे किंवा आपण कुठल्या देवासाठी काय घेऊ शकतो, हे सगळं ह्यांच्याकडे लहानपासून मोठ्यापर्यंत असं भरपूर व्हरायटी आहे यांच्याकडे. तर हे बघा, विठोबा रुक्माई नाही का हो तुमच्याकडे? हे विठोबा रुक्माई बघा किती सुंदर आहे ना. आपण नेहमी त्या ह्याच्यामध्ये ब्लॅक कलरमध्येच बघत असतो. तर हे असं आहे. घंटा पण बघा, बऱ्याच गोष्टी त्या डबे, देवाच्या वाती बिती ठेवायला आपण छोटे छोटे डबे बघतो. तर ह्या वाती ठेवण्यासाठी असं असं काहीतरी छान गोष्टी ह्यांच्याकडे आहेत. आणि जे काळं पडणारं नाही आहे बघा, हे काळं पडत नाही म्हणे, आणि पडलं तरी हे कोलगेटच्या ह्याच्याने घासलं तर असं चकचकीत होतं, किंवा ते एक लिक्विड मिळतं, आपण ते चांदीची भांडी घासतो तर त्याच्यामध्ये पण हे बघा, ह्याच्यामध्ये कुंकू वगैरे ठेवू शकतो आपण. तर फारच सुंदर सगळ्या गोष्टी आहेत ह्यांच्याकडे. तर नक्की ह्या दुकानाला एकदा भेट द्या तुम्ही, की आपण दगडूशेठ गणपतीच्या देवळापासून जर इकडे पुढे आलो तर तिथेच हे दुकान आहे. देवाचे सामान तर यांच्याकडे आहेच आहे, पण बाकीच्या गोष्टी पण फार छोट्या छोट्या छान आहेत की ते आपल्याला मोहात पाडू शकतात ह्या सगळ्या गोष्टी. आणि डबे बघा, डब्यांमध्ये तर भरपूर व्हरायटी आहे यांच्याकडे. फार सुंदर आहे हे बघा, हे किती सुंदर आहे बघा, हे बरणीसारखं. हां, सुंदर आहे. आणि 410 रुपयाला आहे हे. हां, महाग आहे सगळं, पण फार छान आहे. नक्की एकदा ह्या दुकानाला तुम्ही सगळे भेट द्या. ह्या तुळशी म्हणजे तुम्ही पुण्यात राहत असाल तर तुम्हाला माहितीच असेल, पण मुंबईवरून खास कोणी दगडूशेठ गणपतीला आलेलं असेल तर त्यांनी ह्या दुकानाला भेट द्यायला हरकत नाही आहे. फारच छान आहे बघा हे अशा लोट्या, मस्त ताक वगैरे प्यायला किंवा दूध प्यायला असं पण छान आहे बघा. हे 120 रुपीजला आहे हे.
गडू म्हणतात, आम्ही गडू म्हणायचो आधी, हे असं गडू आहे. पाणी प्यायला पण आहे, दूध प्यायला आहे. फार सुंदर सुंदर गोष्टी ह्यांच्याकडे आहेत. तोपाचे बघा भातुकलीसारखे असे सेट्स आहेत, छोटे मोठे असे सेट्स आहेत हे. हे बघा 3-3 सेट्स आहेत आणि अशी टोपं आहेत. अशी आपल्याला उरलं सुरलं काही काढून ठेवायला लागतं तर असा छोटे छोटे भांड्यांचा सेट आहे हा. त्याच्यानंतर हे बघा ठसांचे किती छान डबे आहेत, टोपं फार सुंदर आहे हे सगळं. तर हे 3 सेट, तीनाचा सेट आहे हा. मला वाटतं कितीला आहे, 285 रुपीजला आहे हा. नंतर हा कितीला आहे माहिती नाही. असे छान छान सेट्स आहेत सगळे. त्याच्यानंतर हा एक तीनाचा सेट आहे, ॲल्युमिनियमचा आहे, 285ला आहे हा सेट. असे डब्बे डुब्बे भरपूर आहे सगळं. तर नक्की कधीतरी या आणि ह्या दुकानाला छान भेट द्या. आवडलं असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हे सबस्क्राईब करा. आणि नवीन असेल त्यांनी जर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला दाबा, जेणेकरून माझे व्हिडिओ आले तर तुम्हाला सर्वप्रथम बघायला मिळतील. चला तर आता इथे संपवते हा व्हिडिओ. पुन्हा भेटू असा नवीन विषय घेऊन तुमच्यासमोर. तत्पर्यंत मला रजा द्या.